भटक्या कुत्र्यांची संख्या कमी व्हावी, सदृढ भटक्या कुत्र्यांना पालकत्व मिळावं यासाठी पिंपरी चिंचवड महापालिका श्वान दत्तक योजना राबविणार आहे. नाशिकमध्ये पिसाळलेल्या कुत्र्याने घातलेल्या धुमाकुळीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या शहरांमधील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पिंपरी चिंचवड शहरात त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पशुवैद्यकीय विभाग झपाटून कामाला लागलाय. भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी महापालिकेकडून पूर्वीपासूनच नसबंदी उपक्रम राबविला जातो. शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या सुमारे 25,000 तर पाळीव कुत्र्यांची संख्या 6,000 आहे. भटक्या कुत्र्यांमध्ये पिसाळण्याचे प्रमाण अधिक आहे. उपासमार, पिसाळलेल्या कुत्र्यांचे सानिध्य यामुळे कुत्रे पिसाळण्याचा धोका अधिक असतो. अशा भटक्या कुत्र्यांना वेळीच पालकत्व मिळाल्यास कुत्र्याचे आरोग्य सदृढ राहू शकेल आणि ते पिसाळण्याचा धोका कमी होईल. यासाठीच पिंपरी चिंचवड महापालिका श्वान दत्तक योजना लवकरच राबविणार आहे.